सावंतवाडी बांदा मार्गावर माजगाव तांबळगोठण येथील ऑटोस्पा समोर ब्रेझा कार आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. फारुख हेरेकर वय 50, राहणार माजगाव गरड असे त्याचे नाव आहे. तर यश आनंद पडते वय 27, राहणार शिरोडा नाका सावंतवाडी असे ब्रेझा कार चालकाचे नाव आहे. हा अपघात आज दुपारी सुमारे 3 वाजताच्या सुमारास घडला.
मिळालेल्या माहितीनुसार Brezza car MH 07 AG 5204 ही यश आनंद पडते वय 27, शिरोडा नाका सावंतवाडी याच्या ताब्यात होती. ती सावंतवाडीहून बांदा दिशेने जात होती. तर दुचाकी MH 07 AN 5382 ही बांदाकडून सावंतवाडीच्या दिशेने येत होती. दरम्यान माजगाव तांबळगोठण येथे दोन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. धडकेनंतर ब्रेझा कारने दुचाकीला सुमारे 100 मीटर फरफटत नेले, ज्यामुळे दुचाकीस्वार फारुख हेरेकर वय 50, माजगाव गरड हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी गोवा येथील Bambolim रुग्णालयात हलविण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच सावंतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा सुरू करण्यात आला आहे.